नमस्कार मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक, बंद वेळेस दोघांचाही पाणी निघणे का आवश्यक असते व ते कसे काढावे? तर मित्रांनो, पती व पत्नी सहवासचा दररोज आनंद घेत असतो, परंतु पाणी लवकर कोणाचा निघतो याचं कारण पुरुषाला फक्त दोन ते तीन मिनिटे लागतात व स्त्रीला दहा ते पंधरा मिनिटे किंवा त्याच्यापेक्षाही जास्त लागतो. मग काय होतं, पत्नी पण त्यावेळेस खूप जोशात आलेली असते व तुमचा तर पाणी निघाला, मग आता तिची तर चिमणीची आग शांत नाही झाली, मग ती काय करते, आपल्याशी नाराज होते व एक अर्धी अशी स्त्री असते पतीकडून चिमणीची आग शांत न झाल्यास दुसऱ्याशी संबंध बनवते. ही वेळ येऊ नये म्हणून आपण आठ दिवसात पाच ते सहा वेळा तरी आनंद घेत असता, तर तिचा पाणी पण दोन ते तीन वेळा निघायला पाहिजे. तर यासाठी मी तुम्हाला जबरदस्त फॉर्म्युला सांगतो. तर मित्रांनो, त्यावेळेस ती पण खूप जोशात असते, जसे आपण सांगाल ती ती तसे करते. तर आपल्याला काय करायचे आहे, आपण खाली झोपून तिला पोपटवर बसून झटके देण्यास सांगावे, कारण यामुळे संपूर्ण पोपट आत जातो डायरेक्ट नाभीपर्यंत व तिचा पण पाणी एक ते दीड मिनिटातच निघतो. तीही खुश, आपणही खुश.